नमस्कार मित्रांनो, खरं तर देशाच्या सैनिकाला आज न्यायाची भीक मागावी लागते, ही फार मोठी शोकांतिका आहे. जे सैनिक या देशाचं रक्षण करण्याकरिता आपल्या जीवाची पराकाष्ठा करतात, आपल्या सगळ्या प्राणाची आहुती देतात, बलिदान देतात, या देशाचं संरक्षण करण्यासाठी रात्रंदिवस सीमेवर लढतात आणि सीमेवर लढत असताना त्यांना आपल्या कुटुंबाची, आपल्या परिवाराची चिंता नसते, तर या भारत मातेची चिंता असते की माझा देश हा सुरक्षित असला पाहिजे, माझे भारत माता सुरक्षित असली पाहिजे. या पद्धतीने अहोरात्र त्या शत्रूशी लढण्यासाठी तत्पर असणारा सैनिक आज आपल्या न्यायाच्या हक्कासाठी आणि आपल्या स्वतःच्या मागण्यासाठी आज शासन दरबारी तो भीक मागतोय. असाच एक सैनिक आज आपल्यासोबत आहे आणि या सैनिकाची कथा फार वेगळी आहे मित्रांनो. पुसद तालुक्यामध्ये राहणारा हा सैनिक देशाच्या सीमेवर लेह, लडाख, काश्मीर, सिंदूर ऑपरेशन झालं, या सिंदूर ऑपरेशनमध्ये सुद्धा या सैनिकांनी मोलाचं योगदान दिलेलं आहे. त्याचबरोबर आपण लेह लडाखमध्ये बघतोय की बर्फाच्या लादीमध्ये राब राब राबून देशाच्या सीमेवर स्वतःचं रक्षण करून, या देशाचं रक्षण करून या देशाला सुरक्षित ठेवण्याचं काम जो सैनिक करतो, तो सैनिक आज आपल्याच घराच्या जागेसाठी आणि आपल्या हक्कासाठी शासन दरबारी लढाई लढतो आहे. परंतु आजपर्यंत कोणीही शासनाने या सैनिकाची दखल घेतलेली नाही आणि या सैनिकाच्या न्यायासाठी कोणती भूमिका कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्यांनी घेतलेली नाही. आज तो पश्चिम बंगालमधून ये जा करतो आणि आपल्या हक्काची लढाई जो आहे शासन दरबारी मांडतो, तरी पण एकही शासनाने, शासनाचे कर्मचारी असतील, पोलीस स्टेशन असतील, SP असतील, कलेक्टर असतील किंवा पुसद तालुक्यातील जे काही तहसीलदार असतील, उपविभागीय अधिकारी असतील, यांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आणि आजही तो झगडतो आहे. आज तो अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे की जर माझ्या मागण्या मान्य नाही झाल्या तर मी आत्मदहनाचाही इशारा शासनाला देणार आहे आणि येणाऱ्या 12 तारखेपासून तो आपल्याच ग्रामपंचायतीमध्ये उपोषणाला बसणार आहे. पण या मागची काय भूमिका आहे, काय पीडित सैनिक काय म्हणतोय, आपण त्याच्या तोंडातून ऐकूयात. नमस्कार सर.
नमस्कार सर, जय हिंद सर.
जय हिंद सर, जय हिंद सर. आपण देशाच्या सीमेवर लढत आहात आणि आज आपल्या न्यायाच्या हक्कासाठी आपण आपल्या गावात जे उपोषण मांडणार आहात किंवा जे हक्क मागण्यासाठी आपण शासकीय दरबारी आपण गेला आहात, तर यामागची काय पार्श्वभूमी आहे, आपण कशासाठी शासकीय मदत मागता आहेत?
सर, माझं नाव रणजित नंदू चव्हाण, भारतीय सैनिक. माझी ड्युटी सर पानागडमध्ये आहे, पश्चिम बंगालमध्ये. आणि माझी मागणी हे आहे सर, मी लगभग 7 वर्ष 7 महिन्यापासून मी या खूप कठीण परिस्थितीमध्ये माझ्या जागेवर दोन व्यक्तीने अतिक्रमण केल्यामुळे मी ग्रामपंचायतमध्ये वारंवार तक्रार करून आणि अर्जानुसार नोटीस वगैरे सगळं दिल्यानंतर पण वारंवार मी पोलीस स्टेशनमध्ये माझे दोन माझे FIR आहेत, दोन माझे त्यांच्यावर विनंती अर्ज करून त्यांची ओसी सुद्धा माझ्याकडे सगळे मजबूत आहे, सगळं आहेत सर माझ्याकडं. त्याच्यानंतर मी जसं मला ग्रामपंचायतने सांगितलं होतं की बा जागेचं आमच्याकडे काही साधन नाही आहे मोजणीसाठी आणि आम्हाला माहित नाही आहे ती जागा तुमची आहे का म्हणून. तर मग म्हटलं मग सर याला काय करायचं याच्यावर मला तुम्ही थोडा थोडक्यात सांगा. मग मला ग्राम सरपंच आणि ग्रामसेवकांना अशी माहिती दिली की बा तू म्हणी तात्काळ म्हणी मोजणी टाक म्हणी ग्रामपंचायत आपल्या याच्यामध्ये नजूलमधून भूमी अभिलेख मधून मी आणून नाही का मोजणी केली सर. 8,000 रुपये फी भरल्यानंतर मला मोजणीवाला 15 तारीखला मोजणीवाला आला माझ्या गावामध्ये आणि मोजणीनंतर मला दिवसभर मोजणी करून मला कोणत्याच प्रकारचं उत्तर दिला नाही आणि उडीचे उत्तर देऊन तो निघून गेला. न मला जागेचं कोणतं ठिकाण सांगितण्यात आलेलं नाही आहे, न कोणतं मला त्याचं निशाण दिलेलं नाही आहे.
हे बघा मित्रांनो, खरं तर ही घटना जी आहे ही घटना जून महिन्यामध्ये झालेली आहे. जून महिन्यामध्ये यांनी एक अर्ज नोंदणी दाखल केला होता की माझ्या मालमत्तेच्या जागेवर. तुम्हाला यांचा परिचय म्हटलं तर हे पुसद तालुक्यातील गौळ खुर्द या ठिकाणी राहतात आणि लहानाचे मोठे तिथे झालेले आहे. आजही न्यायाच्या भूमिकेमध्ये, न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये जो आहे सैनिक लढत आहे. तुम्हाला सांगायचं म्हटलं तर जूनमध्ये ही घटना झालेली आहे. जूनमध्ये त्यांनी लेखी अर्ज दिलेला होता की माझ्या जागेवर, माझ्या स्वतःच्या मालकीवर हे लोक घरकुल योजनेच्या अंतर्गत जे आहे घर बांधकाम करतायत. मी त्यांचा नकाशाही आपल्या समोर मी दाखवणार आहे. तर आपण त्यांनाच विचारूया की आपल्याला ग्रामपंचायतीने काय सहकार्य केलं?
सर, ग्रामपंचायतने मला आतापर्यंत कोणत्याच पद्धतीने सहकार्य नाही केलं सर.
कधी तुम्ही जून मध्ये बसला होतात ना, जून जुलै मध्ये?
हा सर.
ठीक आहे. ग्रामपंचायत तिकडे तक्रार केल्यानंतर तुम्ही ग्रामसेवकाकडे तक्रार केली होती का?
ग्रामसेवकाकडे सर मी तक्रार दिली होती. जसं मी जेव्हा मला माझ्या जागेवर घर बांधत होते सर अनव्यक्ती, तेव्हा मला पता लागला की बा आपल्या जागेवर घर बांधत आहे. माझ्या घरच्यांना सांगितलं तेव्हा मी ग्रामसेवकाला सांगितलं तर ग्रामसेवक मला असा शब्द बोललेला आहे सर की मी तुला ओळखत नाही, कोण सैनिक आहे मला माहित नाही आहे, तुला तुझ्या जागेची जर गरज असेल तर तू गावामध्ये ये आणि मला समोरासमोर भेट, तेव्हा तुला जागेची काळजी असेल तर नंतर आपण त्या विषयावर बोलू, मला आता काय बोलू नको करून म्हणून सर फोन कट करून ठेवलेला आहे.
बघा मित्रांनो, एका सैनिकाला, एक साधारण गावाचा जो ज्याला गावाची सेवा करायची आहे असा नालायक माणूस एका सैनिकाला म्हणतो की मी तुला ओळखत नाही, तुला काय करायचं कर. म्हणजे ही या सैनिकाची किती तारांबळ होते आणि सैनिकाचा किती मोठा अपमान होतोय हे खरं तर या शासकीय कर्मचाऱ्याची दखल प्रशासनाने घेतली पाहिजे की एक साधारण ग्रामसेवक जो गावाच्या सेवेसाठी उपस्थित असतो तो एका सैनिकाला, देशाच्या संरक्षणासाठी सीमेवर लढणाऱ्या सैनिकाला अशा पद्धतीने अपमानजनक वागणूक देतो. याच्यावरती पोलीस प्रशासनाने काय पावले उचललेली आहेत? खरं तर गृहमंत्र्यांनी, आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री जे मुख्यमंत्री आहेत फडणवीस साहेब, यांनी सुद्धा याची दखल घेतली पाहिजे आणि जिल्हा पातळीवर कलेक्टर साहेबांना सांगितलं पाहिजे, जाब विचारला पाहिजे की सैनिकाचं तुम्ही कशा पद्धतीने का अपमान करताय. खरं तर अशी अपमानजनक गोष्ट जर आपल्या देशात जेव्हा घडते तर सैनिकांनी जायचे कुणाकडे दाद मागायला? आणि यानंतर आपण प्रशासनाच्या जे काही आहेत गट विकास अधिकारी यांच्या मार्फत काही आपण पाठपुरावा केलात?
सर, मी जेव्हा माझा मागच्या वेळेस सुट्टीला आलो होतो सर, तेव्हा मी सुट्टीवर आल्यानंतर मी ग्रामपंचायतकडे गेलो, पोलीस स्टेशनकडे गेलो, गटविकास अधिकारी कडे गेलो आणि भूमी अभिलेख कडे गेलो सर. ह्या सगळ्याचं पूर्ण प्रूफ घेऊन मी सगळ्याला ओसी घेऊन माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट आहे सर यांचे पूर्ण प्रूफचे. आणि
बघा मित्रांनो, तुम्हाला मी PDF जमलं तर मी टाकणार आहे. आज यांचं सर्व कुटुंब उघड्यावरती येत आता असताना आपल्याला दिसतंय. आपण जर गौळ खुर्दमध्ये गेला तर यांचं आजचं कुटुंब हे सासरवाडीमध्ये किंवा इतर जे काही नातेवाईक आहे यांच्या घरी यांचं कुटुंब आज राहते. स्वतःच्या हक्काची जागा लोकांनी बळकावलेली आहे. सैनिकांनी जगायचं कसं? सैनिकांनी काय करायचंय? खरं तर प्रशासनाने यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे ना. प्रशासन का झोपेत आहे? का या दलालाच्या माध्यमातून प्रशासनाने कुणाची सुपारी घेतली आहे का? प्रशासनाने याचे पैसे घेतले असतील, लाच घेतले असतील म्हणून हे कारवाई करत नाही. तर याच्यावरती हे गंभीर आरोप झाले पाहिजे. खरं तर आपण याच्यानंतर तुम्ही उपोषणाला बसला होतात ग्रामपंचायतमध्ये, त्याच्यानंतर तुम्हाला प्रशासनाने काय आश्वासन दिलं?
सर, मला आश्वासन दिलं की सर 24 तासाच्या आतमध्ये आम्ही ग्रामपंचायत ग्रामसेवकवर आम्ही कारवाई करू आणि तुम्हाला त्या कारणे दाखवा नोटीस दाखवून आम्ही तुम्हाला काहीतरी प्रूफ देऊ. सर, आतापर्यंत मला कोणत्याच शासनाने मला कोणत्याच प्रकारचे काहीच दखल घेतली नाही ना मला कोणत्याच कागदपत्र व्यवहार केलेला नाही सर.
बघा, यांच्याकडे तो सुद्धा पुरावा आहे. प्रशासन जेव्हा यांना पोलीस स्टेशनला घेऊन जात होते त्याला ग्रामसेवकाचं नाव काय आहे?
संजय दिगंबर हिंगाडे.
संजय दिगंबर हिंगाडे नावाचा जो काही ग्रामसेवक आहे, जो गावातील प्रशासन सुव्यवस्थित चालण्यासाठी त्याच्यावर जबाबदारी आहे आणि अशा प्रकारे सैनिकावरती होणाऱ्या अन्यायाला जर ते दाद देत नसतील तर त्याला त्वरित निलंबित केलं पाहिजे, हे प्रशासनाचं काम आहे. आणि प्रशासन इथे येऊन सुद्धा आज 3 महिने उलटले तरी कोणत्याही प्रकारची चौकशी केलेली नाही. त्याचबरोबर अशी माहिती मिळालेली आहे या डॉक्युमेंटच्या माध्यमातून की भूमी अभिलेखमध्ये जेव्हा 8,000 रुपये भरून त्यांनी मोजणीसाठी अर्ज केला होता तर भूमिलेख खात्याने सुद्धा यांच्या जागेची कोणतीही मोजणी न करता फक्त स्वाक्षरी घेऊन निघून गेले. की आता तुम्हाला काय सांगितलेलं आहे? आता तुम्ही जे काही काय प्रशासनाला टार्गेट दिलेलं आहे?
सर, मी आता सर माझी ड्युटी आता पश्चिम बंगाल पानागडमध्ये आहे. मला सर मी आता 15 ते 20 दिवसाच्या पहिले मी यांना एक निवेदन दिलेलं आहे की मला 6 महिने लगभग झाले माझ्या जागेवर तुम्ही कोणीच काय कारवाई करत नाही आहे ना मला कोणत्याच वेळेचं उत्तर देत नाही. त्यामुळे मी त्यांना एक नोटीस दिली सर, एक पत्र दिलं, त्यांना निवेदन केलं की सर तुम्ही जर या 10-15 दिवसामध्ये जर मला कोणत्या प्रकारचा न्याय जर नाही दिला तुम्ही येत्या 12 नोव्हेंबर 2025 या रोजी म्हटलं मी सकाळी मी आणि माझा पूर्ण परिवार घेऊन मी उपोषणला बसणार सर, तेही भारत सेनेच्या वर्दीमध्ये. मी एक सैनिक असून जर मला जर उपोषणची जर अशी व्यवस्था येत असेल, बसण्याची जर परिस्थिती येत असेल तर साधारण व्यक्तीचं सर काय होईल या राज्यामध्ये आणि या देशामध्ये सैनिकावर अशी परिस्थिती येत आहे तर तुम्ही विचार करा सर, साधारण व्यक्ती काय करणार या देशामध्ये, या राज्यामध्ये.
नक्कीच नक्कीच नक्कीच. खूपच लाजीरवाणी गोष्ट आहे की एका सैनिकाला न्यायाची भीक मागावी लागते. आज सर्व कुटुंबासह ते ग्रामपंचायत या ठिकाणी उपोषणाला बसणार आहेत. मित्रांनो, जर एका सैनिकाचे असे हाल होत असतील तर ही लुटारूची टोळी जी गावात घुसलेली आहे ना, ग्रामपंचायतमध्ये सरपंच असतील, उपसरपंच असतील, ग्रामसेवक असतील, BDO असतील, कोणतेही प्रशासनाचे अधिकारी असतील, जर अशा सैनिकाला न्यायाची जर दाद देत नसतील तर सरकारने करायचं काय आणि या सैनिकांनी कुणाकडे दाद मागायची, कुणाकडे न्याय मागायचंय, तर याची ही दखल प्रशासनाने त्वरित घेतली पाहिजे. प्रशासनामध्ये काही नाही झालं तर त्याच्या शेवटचं टोकाचं पाऊल काय घेणार तुम्ही?
हा सर, माझा आता असं आहे, मी अजून येऊन गावामध्ये पोहोचलाच नाहीये आणि मला पोलीस प्रशासन काही जो हे मित्र हे जे मंत्रिमंडळ झालं आणि या लोकांना मला आता धमकी देत आहे, मला सांगत आहे घरी कधी येत आहे तू, तुला आम्हाला नोटीस द्यायची आहे. आता ग्रामपंचायतनं सर मला आतापर्यंत कोणत्या प्रकारचं दखल घेतलं नाही ना कोणत्या प्रकारचं मला नोटीस दिलं नाही. जेव्हा माझा आज यांना अर्ज दिलेला आहे मी उपोषणचं, तेव्हा मला आता या लोकांना 7/11/2025 ला मला आता ते नोटीस देत आहे आणि त्याच्यामध्ये मला सांगत आहे की आम्हाला एक महिना तू दे. सर या लोकांना 6 महिने 7 महिने काही नाही केलं, तर यांना जर मी एक महिना देईल आणि एक महिन्यानंतर हे सगळे निलंबित होणार आहे आता, कारण की याच्यासाठी की आता इलेक्शन 2026 मध्ये येणार आहे, तर मी आचारसंहिता लागणार आहे.
आचारसंहिता लागणार आहे.
तर मी आचारसंहितामध्ये सर या आता पंचायत समिती, नगर परिषद आणि ग्रामपंचायत यामध्ये जर 3 महिना गेल्यानंतर मग मी हे गेल्यानंतर मी कोणासंग लढणार सर? आणि नवीन जर ग्रामपंचायत वगैरे उभी बावडी आली, स्थापन झाली, तर ते तर मला सर बसू पण देणार नाही, कारण की तो सरळ म्हणणार की हे तुझी जे गोष्ट आहे आमच्याकडे नाही आहे आणि तुझी जे जे पहिले आहेत त्यांना तू जाऊन भेटते.
स्थापन झाली.
एकदा जर पद सुटल्यानंतर मी जाऊ कोणाकडे मागू सर? आता यांच्याकडे सध्या पद असून जर मला न्याय देत नसेल तर जर गेल्यानंतर कोणत्या प्रकारे मला न्याय देईल?
अगदी बरोबर आहे. तर मी माझ्यातर्फे प्रशासनाला विनंती करतो, एका सैनिकाला आपण न्याय दिला पाहिजे. ज्यांचं आज कुटुंब, ज्याला राहायला घर नाही, जे हक्काचं घर होतं ते हक्काचं घरही दुसऱ्यांनी बळकावलेलं आहे आणि प्रशासन कोणत्याही प्रकारचं सहकार्य करत नाही. तर माननीय प्रशासनाला, जिल्हाधिकारी साहेबांना, तसेच आपल्या राज्याचे गृहमंत्री यांनाही माझी विनंती आहे की आपण अशा सैनिकाची दखल घेऊन त्यांना त्यांचं हक्काचं घर आणि त्यांचा हक्क हे त्यांना निश्चित द्यावा. तर साहेब, तुमचं नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रशासनाला आवाहन करेल की आपण ज्या न्यायाच्या प्रतीक्षेत आहात तर सर्व काही प्रशासन तुमची लवकरात लवकर दखल घेऊन तुम्हाला न्याय मिळवून देईल, याबद्दल निश्चिंत राहा अशी मला न्यायाच्या प्रतीक्षेत खात्री आहे आणि शासनाविरुद्ध बाजूला सुद्धा खात्री आहे.
सर, माझी एक आता विनंती आहे शासनाला, प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला. मला सर मी 12 तारीखचं माझं निवेदन गेलेलं आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये माझी न्यूज फैललेली आहे, जेणेकरून मला 12 तारीखला माझं जो उपोषण आहे ते मला कोणी परेशान न करता, मानसिक त्रास न देता, शारीरिक त्रास न देता मला माझं उपोषण माझ्या पद्धतीनं मला करू देण्यात यावे. आणि त्यामध्ये जर मला कोणी असं धमकी देत असेल, कमी जास्त करत असेल, तर मी माझं आणि माझ्या पूर्ण परिवाराचं मी पूर्ण दहन करून घेणार आणि मी माझ्या परिवाराला नष्ट करून घेणार सर.
तर बघा, काय वेदना आहेत एका सैनिकाची, सीमेवर लढणाऱ्या सैनिकाची जर ह्या हाल अपेष्टा असतील तर सामान्य जणांच्या काय. त्यांनी आव्हान दिलेलं आहे प्रशासनाला की जर 12 तारखेनंतर मला कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी प्रशासनाने माझी अडवणूक करू नये आणि जर मला न्याय मिळाला नाही तर मी आत्मदहनाचा इशारा करणार आहे, असा स्पष्ट इशारा या ठिकाणी सैनिकांनी दिलेला आहे. तर प्रशासनाला माझी पुन्हा एकदा विनंती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की आपण या सैनिकाची दखल घेऊन त्याला त्वरित न्याय मिळवून द्यावा, ही नम्र विनंती. हात जोडून पुन्हा एकदा आपल्याला कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.